हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहेत सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर चला स्वामींचे नाव घेऊन आजच्या ब्लॉगला सुरुवात करते आहे. तर ब्लॉग सुरू करण्यापूर्वी किंवा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मी माझ्या यूट्यूब फॅमिलीची अगदी मनापासून माफी मागत आहे, कारण की हा जो व्हिडिओ तुमच्यासोबत मला शेअर करायचा होता तो एक महिन्यापूर्वी शेअर करायला हवा होता खरं तर, पण काही कारणांमुळे मी तुमच्यासोबत तो शेअर करू शकलेली नाही आहे. तर थंबनेलवरून तर थंबनेलवरून तर थोडीशी तुम्हाला आयडिया आलीच असणार आहे की आपलं channel जे काही आहे ते finally monetize <laughs> झालेलं आहे. सो हीच गुड न्यूज मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर चला थोडीशी जर्नी मी तुमच्यासोबत शेअर करते की झिरो सबस्क्रायबरपासून तर मॉनिटायझेशनपर्यंतची छोटीशी जर्नी शेअर करणार आहे. अगदी काही पूर्ण तुमच्यासोबत व्हिडिओ मी पूर्णपणे काही सांगणार नाही आहे, कारण की त्याचा स्पेशल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. पण आता monetize झालेलंच आहे आणि तुम्ही जे माझा यूट्यूब फॅमिलीचा एक पार्ट आहात आणि ते तुमच्यासोबत शेअर तर केलंच पाहिजे. तर चला आता माफी तर मागून झालेली आहे, तर आता धन्यवादसुद्धा करायचे आहेत माझ्या यूट्यूब फॅमिलीचे. जे काही माझं झिरो सबस्क्रायबरपासूनचा जो प्रवास होता तो मॉनिटायझेशनपर्यंत जो कंप्लीट झाला तो फक्त आणि फक्त तुमच्यामुळेच झालेला आहे. मेहनत तर खरंच करत होते मी, मेहनतीला तोडच नाही, मेहनत करतच आहे आणि करतच राहणार आहे. पण त्या मेहनतीला फळ तेव्हाच मिळणार आहे जेव्हा तुमच्यासारखी जी युट्यूब फॅमिली आहे त्यांचा मला सपोर्ट असणार आहे. आणि बघा युट्युब फॅमिली म्हणजे तुमचा तर सपोर्ट आहेच, मी मेहनत पण करणार आहेच, कष्ट तर करणारच आहे, पण त्याला देवाची पण साथ हवी असते की नाही. तर माझे स्वामींची कृपा, माझ्या गणपती बाप्पाची कृपा, आपलं channel हे monetize झालेलं आहे. सो <laughs> त्याच्यासाठी तुमचं खरंच मनापासून धन्यवाद आणि स्वामी समर्थांना पण मनापासून धन्यवाद, गणपती बाप्पाला पण मनापासून धन्यवाद. तर चला काही मिनिटांमध्ये तर मी तुम्हाला सांगितलंच की आपलं channel जे काही आहे ते monetize झालेलं आहे आणि आपलं channel हे जवळजवळ तुम्हाला सांगते चौदा ऑगस्टला मी अप्लाय केलं होतं आणि पंधरा ऑगस्टला लगेच मला यूट्यूबकडनं मेल आलेला होता. तर आता बघा चार हजारचा वॉच टाईम आणि हजार सबस्क्रायबर कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला मॉनिटायझेशनचा एक फॉर्म ओपन होतो आणि मग तिथे आपल्याला ते अप्लाय करायचं असतं. तर अप्लाय करण्याआधी मी भरपूरसे सारे व्हिडिओज बघितले, तर त्या व्हिडिओजमध्ये असंच होतं की बहात्तर घंट्यानंतर किंवा अठ्ठेचाळीस घंट्यानंतर आपल्याला एक मेल येत असतो यूट्यूबकडनं. म्हणजे आपण जेव्हा मॉनिटायझेशनला अप्लाय करतो तेव्हा पूर्ण channel आपलं चेक केलं जातं. आपण ज्या कंटेंट बनवतोय ते आपल्या व्हिडिओच्या रिलेटेड आहे की नाही, म्हणजे चॅनलच्या रिलेटेड आहे की नाही, परत कॉपीराईट आलेला आहे का, कॉपी स्ट्राईक आलेला आहे का, हे सर्व काही आपल्या चॅनलचं पूर्णपणे चेकआउट केलं जातं. यूट्यूबची टीम ते सगळं काही चेक करते आणि मग त्यामध्ये कोणतीही त्रुटी नसेल, आपण कोणतीही कम्युनिटी स्ट्राईक आपल्या व्हिडिओवरती नसेल किंवा कोणतीही पॉलिसीच्या अगेन्स्ट आपण काम केलेलं नसेल आपल्या चॅनलवरती तर मग आपलं channel हे monetize होत असतं. तर या सगळ्या प्रोसिजरला आहे ना बहात्तर घंटे अठ्ठेचाळीस घंटे असे लागत असतात. पण माझ्या बाबतीत तसं नाही झालं. माझ्या बाबतीमध्ये ना अगदी मला म्हणजे मी दुपारी समजा चौदा तारखेच्या दुपारी अडीच वाजता मी monetization साठी अप्लाय केलं होतं चौदा ऑगस्टच्या, आणि पंधरा ऑगस्टला सकाळी सकाळीच मला मेल तर मला चार वाजताच आलेला, पण मग असं चार वाजताच म्हणजे पंधरा तारखेला मला चार वाजताच मेल येऊन गेलेला होता की तुमचं channel हे monetize झालेलं आहे. पण तो मेल बघायला सुद्धा मला उशीर झाला. मी नऊ वाजता तो सकाळी नऊ वाजता तो मेल बघितला. पण तुम्हाला सांगते ना, ज्यावेळेस मी monetization साठी अप्लाय केलं ना, दुपारी अडीच वाजता जे मी म्हणजे अप्रूव्हल सॉरी अप्लाय केलं त्या अडीच वाजेपासून तर सकाळी नऊ वाजेपर्यंत, म्हणजे मला सकाळी नऊला मेल मिळाला की नाही, तर त्या नऊ वाजेपर्यंत माझ्या डोक्यात एकच चक्र चालू होतं, monetization होईल ना, रियूज कंटेंट येणार नाही ना, कॉपीराईट तर येणार नाही ना. मला अक्षरशः रात्रभर झोपसुद्धा आलेली नाही आहे. कारण की कसं असतं ना, जेव्हा आपण यूट्यूबवरती काम करायला सुरुवात करतो ना, तर क्रायटेरिया असतो आपला पहिल्यांदा हजार सबस्क्रायबर आणि चार हजारचा वॉच टाईम. तर मला असं वाटलं होतं की मी म्हणजे याच्या आधी मी खूप channel चेक केले ना, कसे करायचे पूर्ण, काय करायचे, किती वेळ लागतो, काय होतं. तर एक वर्षाचा जो कालावधी असतो त्यामध्ये आपल्याला हजार सबस्क्रायबर आणि चार हजारचा वॉच टाईम हा कंप्लीट करायचा असतो. तर मी सुद्धा स्वतःसाठी ना एक वर्ष दिलं, म्हणजे एक वर्ष धरून चालले होते की एक वर्षाच्या आतमध्ये आपल्याला करायचं आहे ही गोष्ट, जी काही म्हणजे चार हजारचा वॉच टाईम आणि हजार सबस्क्रायबर हे एक वर्षाच्या आत आपल्याला कंप्लीट करायचे आहे. पण एक वर्षसुद्धा मला लागलेलं नाही आहे. आपण डिसेंबरच्या एंडिंगमध्ये डिसेंबरच्या एंडिंगमध्ये आपण channel ओपन केलं होतं आणि चौदा ऑगस्टपर्यंत आपलं channel monetize झालं. तर म्हणजे त्याच हार्डली चार सहा सात महिन्यामध्ये ना, म्हणजे सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट. बरोबर बोलते ना मी का चुकते? सॉरी, डिसें डिसेंबरचं एंडिंग सोडून देऊ आपण. डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, हां नऊ महिन्यामध्ये, म्हणजे हां नऊ महिने तरी लागलेत मला आपलं channel monetize होण्यासाठी. पण फक्त एवढं आनंद आहे की जे काही मी वर्षभराचं टार्गेट धरलेलं होतं ते वर्ष वर्षाच्या आतच आपले जे काही क्रायटेरिया आहे तो पण कंप्लीट झाला आणि finally monetization आपलं झालेलं आहे. सो तुम्ही म्हणाल ना काय बोटांवरती मंथ मोजते, पण खरंच आहे ना मला व्हिडिओ बनवताना आहे ना अशी खुशी होते आणि ती जी गुड न्यूज आहे ती तुमच्यासोबत शेअर करताना इतकी खुशी होते की मी काय बोलतीये, काय करते हे सुद्धा मला समजत नाहीये. आणि monetization ची जी गुड न्यूज आहे ती तुमच्यासोबत शेअर करताना मी आधी कोणती स्क्रिप्ट पण लिहिली नाही किंवा माइंडमध्ये काहीच थॉट आणलेले नाही की तुमच्यासोबत हे शेअर करेल, ते शेअर करेल, हे पॉईंट शेअर करेल, ते पॉईंट शेअर करेल, असं काहीही नाही. कॅमेरा ऑन केला आहे आणि जसं बोलता येईल तसं मी बोलायला सुरुवात केलेली आहे. तर प्लीज कुठे चुकत असेल तर प्लीज ॲडजस्ट करून घ्या, कारण की आनंदच खूप झालेला आहे या गोष्टीचा की channel finally monetize झालेला आहे. तर फ्रेंड्स, बाकी काही नाही, फक्त तुम्हाला एवढं शेअर करायचं होतं की जर तुम्ही म्हणजे monetization चं तर शेअर करायचंच होतं, पण ह्या ब्लॉ हा जो ब्लॉग कोणी न्यू यूट्यूबर वगैरे बघत असाल ना तर खरंच म यूट्यूबवरती काम हे म्हणजे रेग्युलर करत राहिलो ना तर लवकर आपले जे हजार सबस्क्रायबर आहेत ते वाढतात आणि चार हजारचा वॉच टाईमसुद्धा आपला हा कंप्लीट होत असतो. तर आणि मी म्हणजे काय काय चुका केल्या किंवा माझ्याकडनं काय चुका झाल्या वगैरे याचा व्हिडिओ मी नक्की तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मला फक्त तुमच्यासोबत हे शेअर करायचं होतं की आपलं channel monetize झालेलं आहे आणि ते सुद्धा एका दिवसाच्या आतच, एक दिवस म्हणजे काही चोवीस घंटे पण पूर्ण झालेले नव्हते, चोवीस घंटे मे बी, कारण अडीचला दुपारी केलं तर दु दुसऱ्या दिवसाच्या अडीचपर्यंत चोवीस घंटे होतात ना, तर त्याच्या आतच मला मेल आलेला होता. तर ही सुद्धा माझ्यासाठी खूप मोठी गुड न्यूज होती. तर चला, monetization तर झालेलं आहेच आपल्या चॅनलचं, पण आता मेन आपला जो काही मोटिव्ह आहे की अर्न करणं, म्हणजे यूट्यूबवरती इन्कम जनरेट करणं, हा जो मेन मोटिव्ह आहे त्याला आता सध्या सुरुवात झालेली आहे. तर त्यामध्ये मला सुद्धा तुमचा सपोर्ट हवा असणार आहे. त्यामुळे चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स करा, कारण की तुमच्या सपोर्टमुळेच मी इथपर्यंत आलेली आहे आणि जो मेन मोटिव्ह आहे इन्कम जनरेट करण्याचा त्यामध्ये सुद्धा तुम्ही मला सपोर्ट कराल अशी आशा करते. कारण की पहिले टेन डॉलर झाल्याशिवाय पिन आपल्या घरी येणार नाही आणि तो पिन फक्त आणि फक्त तुमच्यामुळेच येऊ शकतो की नाही. माझे व्हिडिओ जर तुम्ही बघितले तर माझे डॉलर्स असणार की नाही. सो प्लीज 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 माझे व्हिडिओ नक्की बघत चला. माझ्या व्हिडिओमधून माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला डेली ब्लॉगिंग बघायला मिळेल, माझी लाईफस्टाईल, कुकिंग, ट्रॅव्हलिंग हे सगळं काही मी तुमच्यासोबत शेअर करत असते. सो आत्तापर्यंत आज जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज मागचे पण व्हिडिओ मी खूप सारे शेअर केलेले आहेत आणि आता इथून पुढे मी तुमच्यासोबत यूट्यूब जर्नी पण काही दिवसांनी शेअर करेल. परत मी यूट्यूबवरती येण्यापूर्वी काय काय सॉरी यूट्यूबवर आल्यानंतर channel ओपन केल्यानंतर काय काय चुका झाल्या माझ्याकडून ते पण तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर चला, आजच्या ब्लॉगमध्ये किंवा आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आणि पुन्हा एकदा तुमचे खरंच मनापासून धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, कारण की मला खूप पुढे जायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुमचा सपोर्ट मला खूप गरजेचा आहे. मराठी मुलगी आहे, महाराष्ट्रीयन मुलगी आहे, तर मराठी मराठी मुलीला सपोर्ट तर करणारच ना, हो की नाही? तर मला कमेंट्स करून नक्की सांगा. तर चला, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. स्वामींचे नाव घेऊन आजचं ब्लॉग इथेच एंड करते. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.